निवडणुकांच्या रणधुमाळीत आजचा दिवस Pune आणि पिंपरी चिंचवडसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुण्यामध्ये तब्बल चार सभा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. मुख्यमंत्र्यांची पहिली सभा बाणेरमध्ये पार पडली. यावेळी बोलताना त्यांनी सेनेसोबतच राष्ट्रवादीवरही कडाडून हल्ला चढवला. राष्ट्रवादी कन्फ्युज पार्टी असून पिंपरी चिंचवडही राष्ट्रवादीकडे राहणार नाही असा दावा मुख्यमंत्र्यांनी केला आहे.
मंचावर उपस्थित नुकतेच आपल्याला मार्गदर्शन करून पुढच्या सभेकरता गेलेले आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश बापटजी, आमचे सहकारी सामाजिक न्याय विभागाचे राज्यमंत्री श्री दिलीप कांबळेजी, खासदार अनिलराव शिरोळे, खासदार संजय नाना काकडे, आमदार माधुरीताई मिसाळ, आपले जिल्ह्याचे अध्यक्ष योगेशजी गोगावले, मंचावर उपस्थित भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, आपले प्रभाग क्रमांक अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस आणि सदतीसचे सर्व उमेदवार आणि या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, एकवीस तारखेला महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकीच्या निमित्ताने सर्व पक्ष लोकांसमोर मत मागण्याकरता जात आहेत. मतदान एक अतिशय पवित्र कार्य आहे. मतदान ज्यावेळेस आपण करतो त्यावेळी पाच वर्षाकरता आपलं भाग्य, आपलं भविष्य, आपलं भवितव्य आपण कोणाच्या तरी हातामध्ये देतो. आशा, आकांक्षा, अपेक्षा यांची पूर्तता करण्याकरता कोणाला तरी जबाबदारी देतो. पण माझा प्रश्न आहे, गेल्या पाच वर्षात ज्यांच्या हाती आपण ही जबाबदारी दिली होती त्यांनी ती जबाबदारी पूर्ण केली का? ज्या राष्ट्रवादी काँग्रेसला या पुण्याची सत्ता आपण दिली, सातत्यानं निवडून दिलं, खऱ्या अर्थानं या पुणेकरांच्या स्वप्नांना त्यांनी पूर्ण करण्याचं काहीतरी काम केलं का? या पुण्यातला जो सामान्य माणूस आहे, या पुण्यातला दीन दलित गोर गरीब आदिवासी आहे, या पुण्यातला मध्यमवर्गीय आहे, या पुण्यातला शिकलेला मुलगा आहे, या पुण्यातली शिकलेली मुलगी आहे, यांच्या स्वप्नांना पूर्ण करण्याकरता गेल्या पाच वर्षामध्ये त्यांनी काहीतरी केलं का? त्याच्या आधी तरी त्यांनी काही केलं का? बंधू भगिनींनो, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, हे पक्ष ज्यावेळेस निवडणुकीला उभे राहतात त्यावेळी यांना गरिबाची आठवण येते, त्यावेळी हे गरिबाचं बोलतात, त्यावेळी झोपडपट्टीचं बोलतात, त्यावेळी सामान्य माणसाचं बोलतात, त्यावेळी आम आदमीचं बोलतात. आणि ज्यावेळी हे निवडून येतात त्यानंतर यांना झोपडपट्टी आठवत नाही, यांना गरीब आठवत नाही, यांना आम आदमी आठवत नाही. त्यानंतर मात्र हे केवळ स्वतःचा विचार करतात, आपल्या परिवाराचा विचार करतात, आपल्या पलीकडे हे पाहू शकत नाही. अरे गरीब माणूस गरीबच राहतो आणि हे श्रीमंत होत जातात. गरीबाचं घर होत नाही, यांचे बंगले वाढत जातात, गरीबाला सोयी मिळत नाही आणि हे सुखसोयीमध्ये त्या ठिकाणी लोळत राहतात. कुठेतरी आपण हे बदलणार आहोत की नाही हा माझा आपल्याला सवाल आहे. बंधू भगिनींनो, आज या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने ज्यावेळी आपण या ठिकाणी भारतीय जनता पक्षाकडे पाहतो, केंद्रामध्ये मोदीजींचं सरकार आहे आणि मोदीजींचं सरकार या देशाला बदलणारं सरकार आहे. मोदीजींनी या ठिकाणी केलेली एक एक गोष्ट ही जर आपण बघितली तर या देशातल्या सामान्य माणसाकरता, गरीबाकरता काम करणारं हे सरकार आहे. एक एक निर्णय जर मोदीजींचा बघितला तर तो छोट्या छोट्या माणसाला न्याय देणारा या ठिकाणी विषय आहे. आणि आपल्या शहराकरता तर मोदीजींच्या मनामध्ये विशेष प्रेम आहे. मोदीजींनी या शहराला स्मार्ट सिटीचा दर्जा दिला आहे आणि नुसता स्मार्ट सिटीचा दर्जा देऊन ते थांबले नाही आहेत, तर स्मार्ट सिटीचा दर्जा दिल्यानंतर जी पायलट सिटी म्हणून त्यांनी लॉन्च केली त्याचा पहिला कार्यक्रम देशातला कुठे केला असेल तर तो या पुण्यामध्ये केला आहे. अनेक लोकांना असं वाटतं हे जे स्मार्ट सिटी वगैरे आहे हे कोण्या श्रीमंतांकरताय, हे कोण्या मोठ्या लोकांकरताय. खऱ्या अर्थानं मोदीजींनी सांगितलं स्मार्ट सिटी कशा करता, सामान्य माणसाच्या आशा आकांक्षा अपेक्षा पूर्ण करण्याकरता. अरे जो पैसेवाला आहे, जो मोठा आहे, जो चमचमीत गाड्यांमध्ये फिरतोय त्याला महानगरपालिकेची आवश्यकता नाही आहे. पण जो गरीब आहे, जो मध्यमवर्गीय आहे, जो झोपडपट्टीमध्ये राहतोय त्याला महानगरपालिकेची आवश्यकता आहे. ही स्मार्ट सिटी तयार करायची आहे, ती त्याच्याकरता तयार करायची आहे, गरीबाकरता तयार करायची आहे, त्याला न्याय देण्याकरता तयार करायची आहे. आज पुण्यामध्ये पाण्याची समस्या आहे. पुण्याच्या अनेक भागामध्ये पाणी मिळत नाही, झोपडपट्ट्यांमध्ये पाणी मिळत नाही, मध्यमवर्गीयांना पाणी मिळत नाही, बिल्डिंगमध्ये पाणी मिळत नाही. जर आपण बघितलं तर पुण्यामध्ये पाण्याची उपलब्धता आणि सिंगापूरमध्ये पाण्याची उपलब्धता सारखी आहे, पण तेवढ्याच पाण्यामध्ये सिंगापूरमध्ये चोवीस तास पाणी प्रत्येकाला मिळतं आणि पुण्यामध्ये मात्र ते मिळत नाही. याचं कारण काय आहे? याचं कारण आहे की हे पाणी या ठिकाणी लिकेजेस आहेत, या ठिकाणी चोरी आहे, त्याचं डिस्ट्रीब्युशन बरोबर होत नाही, ज्याच्या हाती मिळालं तोच घेऊन चाललाय, अशा प्रकारची पाण्याची अवस्था आहे.
स्मार्ट सिटीमध्ये हे जे पाणी आहे ते प्रत्येकाला मिळालं पाहिजे, याकरता आपल्याला तंत्रज्ञानाचा वापर करायचा आहे. या पाण्याचं पूर्ण नीट डिस्ट्रीब्युशन झालं पाहिजे, प्रत्येकाच्या घरी पाणी पोचलंच पाहिजे, ते योग्य दाबानं पोचलं पाहिजे, योग्य वेळेत पोचलं पाहिजे. या प्रकारचं तंत्रज्ञान जगामध्ये उपलब्ध आहे आणि ते तंत्रज्ञान या ठिकाणी पुण्यामध्ये आणून आम पुणेकराला पाणी देण्याचं काम स्मार्ट सिटीमध्ये करायचं आहे. आज या ठिकाणी आपल्याकडे रोगराई आहे, याचं कारण काय आहे? आपल्या नदीमध्ये, नाल्यामध्ये सगळं आपलं घाण पाणी चाललंय, सांड पाणी चाललंय, त्याच्यावर प्रक्रिया होत नाही आहे, त्यातनं रोगराई तयार होते आहे. आज डेंग्यू आहे, चिकनगुनिया आहे, मलेरिया आहे, हे काही आसमानातनं पैदा झालेले रोग नाही आहे, आपल्या अस्वच्छतेमुळे तयार झालेले रोग आहे. स्मार्ट सिटीमध्ये शहर स्वच्छ करायचं आहे, आपला सगळा कचरा उचलून नेऊन त्या कचऱ्यावर त्या ठिकाणी सायंटिफिक पद्धतीनं, वैज्ञानिक पद्धतीनं प्रक्रिया करायची आहे, त्याकरता स्मार्ट सिटी करायची आहे. या स्मार्ट सिटीच्या माध्यमातून संपूर्ण शहरामध्ये गटर लाईनचं नेटवर्क तयार करून हे गटारीचं पाणी हे नदी नाल्यामध्ये न सोडता त्याच्यावर प्रक्रिया करून ते पाणी शुद्ध करूनच आमच्या नदीमध्ये गेलं पाहिजे, आमचं शहर रोगराई मुक्त झालं पाहिजे, याकरता स्मार्ट सिटी आहे. ही स्मार्ट सिटी ही श्रीमंतांकरता नाही आहे, ही सामान्य पुणेकराकरता ही स्मार्ट सिटी आपल्याला या ठिकाणी तयार करायची आहे. बंधू भगिनींनो, या स्मार्ट सिटीच्या माध्यमातून आज पुण्याच्या रस्त्यावर एवढा मोठा ट्रॅफिक जॅम आपल्याला पाहायला मिळतो. हा ट्रॅफिक जॅम आपल्याला जर दूर करायचा असेल तर आपल्याला पब्लिक ट्रान्सपोर्ट निर्माण केला पाहिजे. आपण पब्लिक ट्रान्सपोर्ट जर तयार केला तर त्या माध्यमातून लोकांना आपण त्याचं सोल्युशन देऊ शकतो. आपली बस सिस्टीम चांगली झाली पाहिजे, आपली मेट्रोची सिस्टीम चांगली झाली पाहिजे. खरं म्हणजे माननीय मोदीजींचे मी आभार मानेन की मोदीजींनी या Pune शहराला खूप दिलं आहे. या Pune शहराला मेट्रो देण्याचं काम माननीय मोदीजींनी केलं. अरे सात वर्ष आठ वर्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस चरवित चर्वण करत बसले होते, केवळ सांगायचे, प्रत्येक भाषणात सांगायचे आम्ही पुण्यामध्ये मेट्रो आणू, आम्ही पुण्यामध्ये मेट्रो आणू. मेट्रो तर सोडा, साधा मेट्रोचा एम देखील ते आणू शकले नाहीत. पण ही मेट्रो या ठिकाणी आपलं सरकार आल्यानंतर दीड वर्षामध्ये आपण आणली आणि त्याला पैसे देखील दिले आणि आता मेट्रो या पुण्यामध्ये धावणार आहे. त्यासोबत या पुण्याची जी बस व्यवस्था आहे ती चांगली झाली पाहिजे. या ठिकाणी ग्रीन बसेस आल्या पाहिजेत आणि त्याकरता आपण स्मार्ट सिटीमध्ये कारवाई करणार आहोत. आणि या माध्यमातून केवळ मेट्रो आणि बस सिस्टीम चांगली करून चालणार नाही, तर या दोघांना एकमेकाशी जोडावं लागेल. आज बस स्टॉपवर उभं राहिल्यानंतर आपल्याला शाश्वती नाही आहे बस कधी येणार आहे, त्यामुळे लोक बस स्टॉपवर उभे राहत नाही, कारण त्यांना माहिती आहे किती वेळ थांबावं लागेल माहिती नाही. प्रत्येकाचा वेळ महत्वाचा आहे. पण या स्मार्ट सिटीमध्ये स्मार्ट ट्रान्सपोर्टेशन आपण करणार आहोत की ज्या माध्यमातून तुम्ही बस स्टॉपवर उभा राहिलात तर त्या बस स्टॉपवर तुम्हाला किऑस्कवर दिसेल बस किती वेळात येणार आहे, ती आता नेमकी कुठे आहे, ती कशी पुढे चाललेली आहे, किती वेळात बस स्टॉपवर पोहोचणार आहे, त्या बसमध्ये किती जागा आहे, ही प्रत्येक गोष्ट त्या माध्यमातून आपल्याला कळेल.
आणि एवढंच नाही तर आता मेट्रो आणि बसचं देखील आपण इंटिग्रेशन करणार आहोत. म्हणजे तुम्ही एखाद्या भागामध्ये उभे आहात आणि त्या भागामधनं तुम्हाला दुसऱ्या भागामध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी जर बस जात नाही आहे तर तुमच्यासमोर प्रश्न असा आहे की आता जायचं कसं? मग ऑटो रिक्षाने जायचं, मिळेल त्या वाहनाने जायचं, नाहीतर खाजगी वाहनाने जायचं, यातनंच ट्रॅफिक जाम होतो. आता <clears throat> याचं इंटिग्रेटेड सिस्टीम केल्यानंतर तुम्हाला बस स्टॉपवर गेलं, मेट्रोच्या स्टेशनवर गेलं किंवा आपल्या मोबाईलवर बघितलं तर तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही टाकलं की मला या ठिकाणी एखाद्या सहकार नगरमधनं पर्वतीला जायचं आहे, पर्वतीमधनं अजून कुठे वनाजला जायचं आहे, तिथनं अजून कोथरूडला जायचं आहे, हे तुम्ही टाकलं, टाकल्याबरोबर तुम्हाला त्या ठिकाणी लिहून मिळेल तुम्ही जिथे उभे आहात, कारण हे आपण जीपीएसशी जोडलेलं असणार आहे. तुम्ही जिथे उभे आहात तिथनं तीनशे मीटरवर बस स्टॉप आहे, त्या ठिकाणी तुम्ही गेलात तर तिसऱ्या मिनिटाला बस मिळेल, त्या बसमध्ये बसलात तर ती बस तुम्हाला बावीस मिनिटांमध्ये मेट्रोच्या स्टेशनपर्यंत घेऊन जाईल. तिथे तुम्ही गेल्यानंतर तिसऱ्या मिनिटाला तुम्हाला मेट्रो मिळेल, त्या मेट्रोमध्ये बसल्यानंतर तुम्ही सत्ताविसाव्या मिनिटाला या ठिकाणी पोहोचाल आणि तिथनं बाहेर गेल्याबरोबर तुम्हाला जिथे जायचं आहे ते स्थान या ठिकाणी आहे. अशा प्रकारचं इंटिग्रेशन जर झालं, आणि हे इंटिग्रेशन करत असताना हे इंटिग्रेशन कशा प्रकारे आपण हा विचार करू की मग बसमध्ये बसायचं तर तिकीट घ्या, मेट्रोमध्ये बसायचं तर तिकीट घ्या, असं नाही. एक तिकीट घेतलं की ते तिकीट बसमध्ये चालणार आहे, ते तिकीट मेट्रोमध्ये चालणार आहे. तिकीट घेतलं आणि बसमध्ये बसलो, मेट्रोमध्ये बसलो, आपल्या ठिकाणी गेलो तर या ठिकाणी प्रत्येकाला एंड टू एंड सोल्युशन या पब्लिक ट्रान्सपोर्टेशनच्या माध्यमातून मिळणार आहे. आपलं शहर वायफाय शहर होणार आहे. आज आपण Pune शहर हे देशातलं पहिलं असं शहर आपण केलं जे पूर्णपणे सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या संरक्षणाखाली आपण आणलं आहे. त्या माध्यमातून स्मार्ट ट्रॅफिक मॅनेजमेंट आपण केलेली आहे. त्या माध्यमातून आता वायफाय सिस्टीम्स आपण उभ्या करतो आणि प्रत्येकाला या सिस्टीमच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या सेवा क्रेडिबली मिळाल्या पाहिजेत, योग्य प्रकारे मिळाल्या पाहिजेत, याचा प्रयत्न आपण करणार आहोत. बंधू भगिनींनो, मोदीजींच्या नेतृत्वात तयार झालेली एक एक योजना कशी आहे. मोदीजी गरीबाचा विचार करतात. त्यांनी सांगितलं स्वातंत्र्याची सत्तर वर्ष झाल्यानंतर देखील आमच्या भारतीयांना या ठिकाणी आपली स्वतःची घरं मिळालेली नाही. कोणी झोपडपट्टीत राहत आहे, कोणी घाणीत राहत आहे, कोणी कचऱ्यात राहत आहे, कोणी नाल्यात राहत आहे. मोदीजींनी सांगितलं दोन हजार बावीस सालापर्यंत प्रत्येक भारतीयाला त्याचं स्वतःचं घर दिलं पाहिजे. आणि नुसतं सांगून थांबले नाही, मोदीजींनी प्रधानमंत्री आवास योजना तयार केली आणि या प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत प्रत्येक भारतीयाला घर देण्याचं त्यांनी मान्य केलं.
आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण प्रधानमंत्री आवास योजना लागू केली. आपण ठरवलं दोन हजार बावीस सालापर्यंत का थांबायचं, दोन हजार एकोणीस सालापर्यंत आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला घर देण्याचा प्रयत्न आपण करू आणि त्या माध्यमातून योजना आपण कार्यान्वित केली. आज साडेचार लाख रुपयापर्यंतचं घर हे प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये आपल्याला या ठिकाणी प्राप्त होणार आहे. आणि मला सांगितलं पाहिजे, या पुण्यामध्ये आपली सत्ता जर आली तर पन्नास हजार घरं बांधण्याचा प्रकल्प आम्ही हातामध्ये घेतलाय. या पुण्यातल्या कुठल्याही गरीबाला बेघर राहू देणार नाही, त्यांना आम्ही झोपडपट्टीत राहू देणार नाही. आज एस आर ए सारख्या स्कीम आहेत, पण एस आर ए सारख्या स्कीमचा पूर्ण बोजवारा या पुण्यामध्ये वाजलाय. त्यामुळे झोपडपट्टीवाल्यांना चांगली घरं मिळत नाही, ती चांगली घरं मिळाली पाहिजे याकरता एस आर एच्या नियमावलीमध्ये सुधारणा करण्याचा आम्ही प्रयत्न सुरू केला आहे. या ठिकाणी माधुरीताई मिसाळ आपले आमदार आहेत, त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे त्याचा अभ्यास करून एक रिपोर्ट आम्हाला दिला आहे आणि त्या माध्यमातून बिल्डर धार्जिणं नाही तर गरीब धार्जिणं धोरण आपल्याला आणायचं आहे की ज्यातनं विकास झाला पाहिजे, पण त्या विकासातनं गरीबाला घर मिळालं पाहिजे. अशा प्रकारचा विकास या पुण्यामध्ये करायचा आपण ठरवलं आहे. बंधू भगिनींनो, या पुण्याची लाईफ लाईन असलेली या पुण्याला खऱ्या अर्थानं ज्यांनी इतकी वर्ष साथ दिली त्या आपल्या नद्या मुळा मुठा याच्या सफाई करता या चांगल्या झाल्या पाहिजे याकरता केंद्र सरकारनं, मोदी साहेबांच्या सरकारनं, प्रकाश जावडेकरजींनी हजार कोटी रुपये आपल्याला दिले. पण हे हजार कोटी रुपये केवळ त्याच्या सुशोभीकरणावर आपण खर्च करणार नाही आहे, तर या माध्यमातून दहा सिवेज ट्रीटमेंट प्लांट आपण तयार करणार आहोत आणि सगळा जो काही मैला आहे, सगळी जी काही घाण आहे त्या घाणीवर ट्रीट करून ते स्वच्छ पाणीच नदीमध्ये गेलं पाहिजे, आमच्या नद्या अविरल व्हायला पाहिजे, त्या निर्मल व्हायला पाहिजे, अशा प्रकारची व्यवस्था आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगण्याकरता आलो आहे. खरं म्हणजे मला अजून एक सभा करायची आहे. मी जर सांगत राहिलो तर मी दिवसभर या ठिकाणी सांगू शकतो इतक्या योजना मोदीजींच्या सरकारनं आणि महाराष्ट्राच्या सरकारनं तयार केल्या आहेत. पण बंधू भगिनींनो, महानगरपालिकेमध्ये आमची सत्ता नसताना देखील एवढ्या योजना जर आम्ही करू शकतो तर महानगरपालिकेची सत्ता आमच्या हातामध्ये दिली तर या पुण्याचा चेहरा मोहरा आम्ही बदलू शकतो. आज प्रश्न एवढाच आहे, आम्ही त्या ठिकाणी केंद्रातनं पैसा देऊ, आम्ही राज्यातनं पैसा देऊ, पण या ठिकाणी तिजोरीची चाबी जर चोरांच्या हातामध्ये असली तर तो पैसा कधीच तुमच्या विकासापर्यंत पोहोचू शकणार नाही. आणि म्हणून या महानगरपालिकेमध्ये आता चोरांचं राज्य आपल्याला संपायचं आहे. या ठिकाणी खऱ्या अर्थानं मोदीजींच्या विजननं चालणारं, महाराष्ट्र सरकारशी हात मिळवून चालणारं अशा प्रकारचं भारतीय जनता पक्षाचं सरकार आणायचं आहे. आज परिस्थिती काय आहे? या पुण्यामध्ये राष्ट्रवादी कुठे दिसत नाही, त्यांचा केविलवाणा प्रयत्न चालला आहे, पण गेले अनेक वर्ष महानगरपालिकेला सोन्याचं अंड देणारी कोंबडी समजून त्यांनी कापून कापून खाल्लेला आहे. त्यामुळे आता जनतेचा त्यांच्यावर विश्वास राहिलेला नाही. काँग्रेसचं तर अस्तित्वच संपलेलं आहे. आणि शिवसेनेची अवस्था काय आहे? शिवसेना तर कोणाशीही कॉम्प्रोमाइज करायला तयार आहे. काल मी गेलो होतो आपल्या मराठवाड्यामध्ये, मी त्या ठिकाणी परभणीला गेलो तर तिथे मला लोकांनी सांगितलं इथे शिवसेनेने काँग्रेसशी युती केली आहे. मग गेलो लातूरमध्ये, तिथे मला सांगितलं इथं शिवसेनेने राष्ट्रवादीशी युती केली आहे. दोन्हीकडे त्यांनी सेटिंग केलेलं आहे. त्यामुळे या पुण्यामध्ये त्यांचं सेटिंग चालणार नाही. या पुणेकरांचा विश्वास हा नरेंद्र मोदींवर आहे, या पुणेकरांचा विश्वास महाराष्ट्र सरकारवर आहे, कारण आम्ही करून दाखवलं आहे. या पुण्यामध्ये दोन वर्षात हे परिवर्तन आम्ही करून दाखवलं आहे. आणि म्हणून एक चांगलं पुणे तयार करण्याकरता तुमच्या स्वप्नातलं, सामान्य माणसाच्या स्वप्नातलं पुणे, की जे पुणे येत्या काळामध्ये देशाचं स्टार्टअप कॅपिटल आम्हाला बनवायचं आहे. आज लोक म्हणतात देशाचं स्टार्टअप कॅपिटल हे बंगलोर आहे, पण ते आता बंगलोर राहणार नाही. पुढच्या तीन वर्षामध्ये देशाचं स्टार्टअप कॅपिटल पुणे असेल. इथल्या प्रत्येक विद्यार्थ्याला या ठिकाणी त्याच्या स्वप्नांची पूर्तता करण्याकरता व्यवस्था आम्ही उभी करून देऊ आणि त्यातनं रोजगाराची निर्मिती करून खऱ्या अर्थानं या ठिकाणी त्याला पूर्णपणे चालना देण्याचं काम आम्ही करू. बंधू भगिनींनो, शेवटी एक गोष्ट अजून सांगतो आणि आपलं बोलणं संपवतो. आज आपल्याकडे तरुणाई आहे, या तरुणाईच्या हाताला काम हवं आहे. मोदीजींनी कौशल्य प्रशिक्षण सुरू केलं. हे कौशल्य प्रशिक्षण सुरू केल्यानंतर हा जो कौशल्य प्रशिक्षित आमचा तरुण आहे याच्या हाताला काम मिळालं पाहिजे. पण याला कोणी कर्जच देत नाही. जो छोटी छोटी कामं करणार आहे, पान ठेलेवाला आहे, हात ठेलेवाला आहे, चहा ठेलेवाला आहे, स्कूटर मेकॅनिक आहे, मोटर मेकॅनिक आहे, पंक्चरवाला आहे, I T I शिकलेला आहे, कौशल्य प्रशिक्षित आहे, याला कोणीच कर्ज देत नव्हतं. तो जर बँकेमध्ये गेला तर पहिले चपराशीच आत घेत नव्हता. चुक आतमध्ये गेला तर बाबू मॅनेजर त्याला विचारायचा, तुझ्या जो तारण आहे का? तो म्हणायचा नाही आहे. तुझ्या जो गॅरंटर आहे का? नाही आहे. मग तो मॅनेजर त्याला सांगायचा, ही बँक तुझ्याकरता नाही आहे, तू बाहेर जा, तुला कर्ज मिळू शकत नाही. मोदीजींनी सांगितलं बँका केवळ श्रीमंतांकरता नाही आहे, त्या गरिबांकरता आणि मध्यमवर्गीयांकरताही आहे. एक लाख वीस हजार कोटी रुपयाचे योजना मोदीजींनी तयार केली, मुद्रा योजना, आणि सांगितलं या मुद्रा योजनेच्या अंतर्गत श्रीमंताला कर्ज मिळणार नाही. या मुद्रा योजनेच्या अंतर्गत हा जो छोटा छोटा माणूस आहे, चहा ठेलेवाला आहे, पान ठेलेवाला आहे, हात ठेलेवाला आहे, स्कूटर मेकॅनिक आहे, मोटर मेकॅनिक आहे, पंक्चरवाला आहे, I T I शिकलेला आहे, ट्रेनिंग घेतलेला आहे, अशा प्रत्येक आमच्या तरुणाला दहा लाखापर्यंतचं कर्ज बिना तारण आणि बिना गॅरंटरचं देण्याचा निर्णय मुद्रा योजनेच्या अंतर्गत मोदीजींनी घेतला. मागच्या वर्षी एक कोटी लोकांना लोन दिलं. आता या वर्षी नोटाबंदीच्या माध्यमातून भ्रष्टाचाऱ्यांचे पैसे हे बँकेकडे आले, सरकारकडे आले.
आता बँकामध्ये लबालब पैसा आहे. नोटाबंदी झाल्यामुळे आपल्याला माहिती आहे, ज्या लोकांनी भ्रष्ट मार्गाने पैसा कमावला होता त्यांचा सगळा पैसा हा सरकारकडे जमा होतोय, नाहीतर तो जप्त होतोय. आता बँकेमध्ये पैसा आल्याबरोबर मोदीजींनी सांगितलं, मुद्रा योजनेकरता आता एक लाख वीस हजार कोटी नाही, दोन लाख चाळीस हजार कोटी रुपये मुद्रा योजनेकरता ठेवले आणि यावर्षी पाच हजार तरुणांना रोजगार देण्याचं काम या योजनेच्या माध्यमातून होणार आहे. देशाच्या बँकेमध्ये आणि देशाच्या सरकारकडे पैसा आल्याबरोबर मोदीजींनी सांगितलं, आमच्या गरीब महिला या प्रसूतीनंतर त्यांच्याजवळ पैसे नसतात, प्रत्येक प्रसूती करता महिलेला सहा हजार रुपये देण्याचं या ठिकाणी मोदीजींनी ठरवलं. आम्ही गृह कर्ज घेतो, गृह कर्ज घेण्याकरता रेट ऑफ इंटरेस्ट खूप जास्ती होता. मोदीजींनी सांगितलं, मध्यमवर्गीयाला, सामान्याला सहाशे आठशे चौरस फुटापर्यंतचं घर जरी घ्यायचं असेल तर त्याला चार टक्के इंटरेस्ट हा केंद्र सरकारच्या वतीनं आम्ही भरू आणि त्याला कमी इंटरेस्टवर लोन देण्याचं त्या ठिकाणी मान्य केलं. बंधू भगिनींनो, या ठिकाणी एकीकडे काळा पैसा, त्याच्या विरुद्ध मोदीजी लढाई करतायत, तो पैसा जमा करतायत आणि तो गरीबाकरता कसा कामाला येईल याचा प्रयत्न ते करतायत. महाराष्ट्रातलं आपलं सरकार देखील सामान्य माणसाकरता काम करताय. महाराष्ट्रामध्ये आम्ही राजर्षी शाहू महाराज योजना तयार केली. या योजनेच्या माध्यमातून <coughs> गरीबाला या ठिकाणी उच्च शिक्षणाकरता सोय उपलब्ध करून दिली. इंजिनिअरिंग कॉलेज, मेडिकल कॉलेज, दोन लाख पाच लाख फी गरीब त्या ठिकाणी शिकू शकत नव्हता. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसनं शिक्षणाचं व्याजारीकरण केलं, व्यापारीकरण केलं. आम्ही ठरवलं आम्ही याचं सार्वत्रिकीकरण करू आणि राजर्षी शाहू महाराज योजनेच्या अंतर्गत गरीबाच्या मुलाला शिकण्याकरता पन्नास टक्के फी राज्य सरकार भरेल असा निर्णय आम्ही केला. बंधू भगिनींनो, आम्ही गरीबाकरता काम करतोय, सामान्य माणसाकरता काम करतोय आणि या पुण्याचं महानगरपालिका जर तुम्ही आम्हाला दिली, मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, एक पारदर्शी महानगरपालिका, एक चांगलं काम करणारी महानगरपालिका, तुमची स्वप्न पूर्ण करणारी महानगरपालिका या ठिकाणी आम्ही तयार करू. आणि म्हणूनच या महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी रिपाई युतीला निवडून द्या. आमच्या कमळाचं बटन दाबून या ठिकाणी आमच्या हातामध्ये या महानगरपालिकेची एक हाती सत्ता द्या. तुम्ही आम्हाला सत्ता द्या, आम्ही तुम्हाला विकास देऊ, तुमची स्वप्न पूर्ण करू. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.